माझ्या लाईव्हवरती तुमचं सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. जर नवीन असताल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्ही जर आजचा व्हिडिओ बघितला नसेल तर एक वेळेस अवश्य व्हिडिओला भेट द्या, समजेल तुम्हाला कसा आहे व्हिडिओ. खूप मस्त आहे मित्रांनो. त्याआधी जर कोणी माझ्या लाईव्हवरती नवीन असेल तर प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर आपण पण 5000चा सबस्क्रायबर स्टेप पूर्ण करू लवकर. तुमच्या आशीर्वादाने 2100 सबस्क्रायबर लवकर झालेले आहेत. आपण बघू आता उद्या एक व्हिडिओ सोडायचा आहे, ते पण खूप मस्त आहे, तुम्ही बघा उद्या आवर्जून. झालं का मित्रांनो जेवण? जर झालं नसेल कमेंट करा. आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला, लाईक करा आणि जास्तीत जास्त लाईक करत चला मित्रांनो, कारण लाईक केलं तर आपलं यूट्यूब ते जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवतो. त्यामुळे सपोर्ट करणं हे काम आहे मित्रांनो. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. वेळ घेऊन आल्याबद्दल, कारण उशीर झाला आज लाईव्हला, कारण की नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे लाईव्ह होत नव्हती, म्हणून उशीर आहे दादा, सॉरी असावे. बोला दादा, कुठून आहे तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती, पुन्हा पुन्हा स्वागत करतो, कारण लाईव्हनं थोडं बेजार केलं, लाईव्ह होत नव्हती. आता जरा लोक झोपले असल्यामुळे लाईव्ह झालेले आहे चालू. मित्रांनो, त्याआधी तुम्ही नवीन असताल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांशी व्हिडिओ शेअर करत चला सर्व, जेणेकरून नवीन क्रिएटरला तर खूप सपोर्टची गरज असते आणि सपोर्ट करणं हे आपलं काम आहे मित्रांनो. 2100 सबस्क्रायबर पूर्ण झाले, लवकरात लवकर आपण पण 5000 सबस्क्रायबर पूर्ण करू. तुमचा आशीर्वाद राहू असाच पाठीशी आणि सदैव तुमचा आशीर्वाद असेल तर सर्व काय 5000 काय 10,000 पण सबस्क्रायबर लवकरात लवकर होतील. पण सपोर्ट करणं हे काम तुमचं आहे मित्रांनो. एखादा जर गरिबीतून काही व्हिडिओ बनवतो तर त्याला सपोर्ट करणं हे आपलं काम आहे, कारण आपण महाराष्ट्रामध्ये राहतो आणि आपल्याला अभिमान वाटला पाहिजे बुवा, खरंच गरीब परिस्थितीतून का होईना गावाकडील वातावरण, खेडेगावाकडील वातावरण कसं असतं ते रोजचं जीवन हे दाखवित असतो मी. ज्या ठिकाणी देवस्थानी गेलो असेल तर तिथला व्हिडिओ शूट करतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करत असतो मित्रांनो. त्यामुळे जास्तीत जास्त सपोर्ट करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. आजचा व्हिडिओ बघितला नसेल तर एक वेळेस अवश्य भेट द्या, म्हणजे तुम्हाला समजेल. मित्रांनो, तुम्ही म्हणत असताल की बा ह्याच्या असं रोज बी बघलं तर कपाळी बाळूमामाचा मस्तकी भंडारा दिसतो, हे कारण आहे. तुम्हाला सांगतो, आमच्या गावामध्ये बाळूमामाचं मंदिर आहे. सकाळी आणि संध्याकाळी आंघोळ झाली की जात असतो, दर्शन करून येत असतो. संध्याकाळी बी दर्शनाला जात असतो आणि भंडारा त्याच्यामुळे दिसते माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये, ते कारण आहे बघा मित्रांनो. खरं सांगायचं म्हणजे मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही नवीन असाल, खरं सांगायचं म्हटलं तर मित्रांनो, जास्त आपले व्हिडिओ तर देवाचेच असतात, असे बघायसारखेच राहतात, म्हणून सपोर्ट जास्त लवकरात लवकर झालेला आहे. आणि इथून पुढे बी तुमचा सपोर्ट असाच राहू द्या, हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. बोला दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. झालं का जेवण? कमेंट करा. आणि कसे आहात सर्वजण हे कमेंटमध्ये सांगा. कुठून आहात, कुठून बोलताय, कमेंट करा. कमेंटद्वारे आपण बोलू थोडा वेळ, कारण माझं मन नव्हतं आता लाईव्हला उशीर झाला म्हणून बंद करणार होतो, पण योगायोग झाली म्हणून म्हणलं आता राहू द्यावं चालूच. बोला दादा, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. मी स्वागत करतो मनपूर्वक. माझ्या यूट्यूब फॅमिलीचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कारण लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर पूर्ण केले आपण. 2100 सबस्क्रायबर तुमच्या आशीर्वादाने झाले आणि बघू 5000 पण सबस्क्रायबर कवा होतील. सपोर्ट असेल तर लवकरात लवकर होतील असं खात्री आहे मला. आणि मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे लाईक जितकं तुम्ही व्हिडिओला करताल आणि सपोर्ट जास्त वेळ व्हिडिओ बघताल तर व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं यूट्यूब काम करत असतो. म्हणून तुम्हाला मी पुन्हा पुन्हा सांगतो की बा जास्तीत जास्त सपोर्ट करत चला आणि लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. बोला दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. खूप उशीर झाला तुम्हाला पण लाईव्ह घेताना, खरंच 10 वाजलेत, त्याच्यामुळे क्षमा असावी. 9ला चालू केली होती पण एक एक घंटा त्यानं बेजार केलेला लाईव्हनं. नेटवर्क असं स्लो होतं, म्हणजे आता 5Gचं नेटवर्क आल्यामुळे आता डिमांड नसल्यासारखं झालेलं आहे, त्याच्यामुळे रेंज प्रॉब्लेम चालू आहे, समजून घ्या. तरी पण उशीर झाला असल्यामुळे मी तुमची माफी मागतो. आणि सर्वजण कसे आहात कसे नाही कमेंटद्वारे कळवा. कुठून आहेत दादा तुम्ही? बोला, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. तुम्हाला माझी पूर्ण कहाणी सांगतो. मी राहणार आडगाव, तालुका पालम, जिल्हा परभणी येथील मी आडगाव येथील रहिवासी आहे. आणि मी रोजचं गावाकडील खेडेगावाकडील वातावरण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून काय चालू आहे, मी काय केलं ते तुम्हाला दाखवण्याचा मी व्हिडिओमध्ये प्रयत्न करत असतो. मी जिथं ज्या ठिकाणी गेलो तिथलं दाखवण्याचं, नवीन ठिकाण दाखवण्याचा प्रयत्न करतो. जर त्याआधी तुम्ही नवीन असताल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. बोला, स्वागत आहे तुमचं दादा. कसे आहात सर्वजण? आशा करतो की तुम्ही मस्त असताल. आम्ही पण मस्त आहोत दादा. कारण खूपच थोडाफार उशीर झाल्यामुळे तुम्हाला क्षमा असावी, कारण तरी पण लाईव्ह घेतली, कारण तुमच्यासाठी. 2100 सबस्क्रायबर आज पूर्ण होऊन 13 वरी झालेले आहेत. त्याच्यामुळे ती खुशीच्या आनंदामुळे लाईव्ह घेतलेली आहे आपण. बोला दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती, खरंच मनपूर्वक स्वागत. जर त्याआधी नवीन असताल तर आपल्या चॅनलला भेट द्या. कुठून आहे दादा? स्वागत आहे तुमचं, कमेंट करा. तरी बघा कुठं आहे मी, आहे एकटाच बसलो आहे तुमच्याशी यूट्यूब फॅमिलीशी आपल्या गप्पा मारत. हो का, साईडला शाळा आहे आणि समोर रस्ता आहे, बसलो आहे. कारण घरी एवढं नेटवर्क 5G निघाल्यामुळे 4Gचं नेटवर्क डाऊन झालं आणि त्यामुळे लाईव्हला प्रॉब्लेम, कुठले काही व्हिडिओ बघायचं म्हणलं तरी प्रॉब्लेम येत आहे. त्याच्यामुळे बाहेर येऊन असं बसावं लागतं, जरा बेजार व्हावं लागतं, मग लाईव्ह होते. असं झालेलं आहे बघा मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे. बघू आपण बी आता दमादमानं मोबाईल बदलू, घेऊ नवीन 5G. पण काय आपल्या मोबाईलचा कॅमेरा फुटलेला आहे, शूट करताना पडला मोबाईल, त्याच्यामुळे मला पण अडचण येत आहे. बघू कधी होते काय नाही. बोला दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. सर्वांचं मी स्वागत करतो माझ्या लाईव्हवरती. आणि कुठून आहात दादा, कमेंटद्वारे समजवा. तुम्ही कमेंट केली तर मग आम्हाला पण बरं वाटेल. आणि लाईक करत चला, एकही लाईक नाही दादा, लाईक करा पटापट पट. कुठून आहेत कमेंट करा. आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून आपल्याला खूप थोड्या दिवसात आपण पण 5000 सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करू, कारण होईल असं मला वाटतंय. तुमचा आशीर्वाद आणि बाळूमामाचा आशीर्वाद मानतो, कारण आपल्याला बाळूमामाची साथ आहे, दुसरं कोणच नाही. खूप विश्वास ठेवतो मी देवावर. बोला दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. तुम्ही जर माझे व्हिडिओ बघितले नसतील तर एक वेळेस बघा, तुम्हाला समजेल बाबा खरंच व्हिडिओ कसे असतात, काय दाखवतो, काय असतात का फालतू. मी बनवत नाही दादा, चांगलेच बनवतो. जर असेल वेळ तर बनवतो, नसेल तर राहतो तसंच ठेवतो. पण काही ना कारण टाकून दाखवत नाही मित्रांनो. खरं सांगायचं म्हणजे जे आहे मला जे योग्य वाटतं ते टाकतो, म्हणून सपोर्ट करतात मला जास्त. आणि सपोर्ट करत चला तुम्ही पण. बोला दादा, स्वागत आहे तुमचं. मी पुन्हा पुन्हा माझ्या लाईव्हवरती स्वागत करतो. कुठून आहात?
रे. बोला, स्वागत आहे तुमचं बालभारती. बोला दादा, 15 जण आलात तुम्ही आणि माझ्या लाईव्हवरती खरंच आल्याबद्दल वेळ घेऊन सर्वांचं मी स्वागत करतो. थंडी आहे इकडे आमच्याकडे बघा, कारण थंडी असल्यामुळे स्वेटर लिहून बसलो. काही आहेत पारापशी पण पोरं चार पाच जण आहेत गप्पा मारत, पण तिकडे गेले की नेटवर्क डाऊन होतं आहे. त्याच्यामुळे मी इकडं आडबाजूलाच आहे, साईडला बसलो आहे. धन्यवाद दादा, वेळ घेऊन आल्याबद्दल खरंच स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. आकाश दादा, खरंच स्वागत आहे तुमचं. हाय हाय. बोला दादा, झालं का जेवण? कसे आहात सर्वजण? जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. दादा बोला दादा, आकाश दादा, स्वागत आहे बरं तुमचं माझ्या लाईव्हवरती. खरंच वेळ घेऊन उशिरा का होईना आली तुम्ही, खरंच तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. बोला दादा, कुठून आहे तुम्ही? आकाश खंडारे दादा बोला, स्वागत आहे तुमचं. माझं नाव balu gundle आहे दादा, माझं नाव balu gundle आहे. तुम्ही बघू शकता माझे व्हिडिओ. जर तुम्ही बघितले नसतील तर एक वेळेस अवश्य भेट द्या, म्हणजे तुम्हाला समजेल की कसे दाखवतो व्हिडिओ, कुठून दाखवतो, कसे असतात, क्वालिटी असते काय, काय मी आलतू फालतू बनवतो का, हे तुम्हाला समजल्यावरच लाईक सबस्क्राईब करा, तर नका करू मित्रांनो. खरं सांगायचं म्हणलं तर 5G network आल्यामुळे हे उशीर झालेला आहे मला, कारण आता जरा सामसूम झाल्यामुळे रेंज चलत आहे. दादा अकोला, धन्यवाद दादा, खरंच वेळ घेऊन आल्याबद्दल स्वागत आहे तुमचं. दादा झालं का जेवण? काय काम करता? खरंच तुमचं खरंच स्वागत करतो दादा, खरंच वेळ घेऊन आल्याबद्दल. खरंच तुमचं जेवढं स्वागत करेन तेवढं कमीच आहे. दादा हे तुम म्हणत असताल की बा कपाळी हळद काय लावली आहे, म्हणजे ही आहे बाळूमामाचा भंडारा. आमच्या गावामध्ये बाळूमामाचं मंदिर आहे. सकाळी देवदर्शन, संध्याकाळी देवदर्शन असतं मित्रांनो. आणि ज्या दिवशी अमावस्या आहे किंवा रविवार असेल, ज्या दिवशी एकादश, त्या दिवशी व्हिडिओ तिथला करून मी टाकत असतो. खूप व्हिडिओ बघायसारखं असतात, तुम्ही पण आवर्जून बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. बोला दादा. ओके ओके, बर चालेल काय तुम्ही लवकर एवढ्याच थांबा जराशी बोलू. बर दादा, बर चालते दादा. आर्मीमध्ये आहे म्हणल्यावर खूपच चांगलं आहे. नशीब म्हणत लागतं आर्मीमध्ये राहायला, खरंच नोकरी लागायला पण खरंच देवानं चांगलं केलं म्हणायचं. दादा लग्न आज झालं असेल तुमचं, आता ड्युटी कुठे चालू आहे मग? बोला दादा.
गेली वाटतं. जाऊ द्या, तरी पण वेळ घेऊन आल्याबद्दल धन्यवाद. असं सपोर्ट करत चला, तुमच्या सपोर्टची खूप गरज असते नवीन क्रिएटरला. तर बघू, लवकरात लवकर आपण बनवून 5000 सबस्क्रायबर पूर्ण करू. तुमचा आशीर्वाद राहो पाठीशी. बरं दादा, हो खरंच. आपण कसं लहान क्रिएटरला तेवढे व्ह्यूज येत नाहीत, त्यामुळे जरा जीव कसं नाराज होतो. आपण व्हिडिओ बनवायचा, मेहनत करायची, एडिट करायचा, थंबनेल लावायचा, नंतर बघायला गेलं तर व्ह्यूज येत नाहीत, त्याच्यामुळे नाराज जीव होतो मित्रांनो. पण सपोर्ट करत चला, बघू आपण पण. काही जणांचे लाख लाख, 3-3 लाख सबस्क्रायबर असतात, त्यांना मग 5 ते 10 मिनटात 10-10 हजार व्ह्यूज येतात. त्याच्यामुळे आपल्यालाही वाटतं की बा केव्हा येतील आपल्या व्हिडिओला, पण तसं नाही येत मित्रांनो. म्हणून खूप खरंच नाराज वाटतंय, तरी पण जाऊ द्या म्हणतो, आपण बनवून टाकतो, बघा येतील दमादमानं म्हणतो. तरी पण आपले 2100 सबस्क्रायबर लवकरात लवकर झाले. बघू, दमादमानं वाढत चाललेत. तुमचा आशीर्वाद राहावा असाच पाठीशी. बोला दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. खरंच दादा, नवीन असताल तर आपल्या चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि ऑल हे बटन प्रेस मित्रांनो, कारण जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती माझ्या व्हिडिओचं लोकेशन तुम्हाला पाहायला तुरंत भेटेल, म्हणून ऑल हे बटन प्रेस करा मित्रांनो. थंडी आहे का दादा तिकडं? आमच्याकडं तर थंडी आहे बघा, खूप थंडी आहे. बसलोय हो का बाहेर बघा, शाळा आहे साईडला, इकडे आहे बघा, बसलोय बाकड्यावर. बोला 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 दादा, खरंच वेळ घेऊन आल्याबद्दल तुमचं स्वागत करतो माझ्या लाईव्हवरती. झालं का सर्वांचं जेवण? कसे आहात? कुठून बोलता दादा? कमेंट करा. स्वागत आहे. एक जण आहेत दादा, कमेंट करा, तुमची कमेंट वाचू. चालेल. कुठे आता?
तुम्ही चॅनल दाखवले जरा तुमचं लाईव्ह चॅनल लाईव्ह होतात की आम्ही.
आता कमेंट केली काय तुम्ही?
हा.
बरं बरं बरं.
हा.
<laughs>
बघ म्हणलं भाऊचं चॅनल.
खत्री आहे का नाही?
खत्री.
मग
आपण बी करीत सबस्क्राईब.
केलं का?
दिलास आता.
धन्यवाद धन्यवाद.
लॅपटॉप.
बरं बरं. सपोर्ट करत चला बघा. बघत जरा व्हिडिओ जरा.
आपले मित्र आहे पाटील.
हा हा हा. मग काय सोडलं नेऊन तिथवरच का?
तिथं होतं ना.
हम्म. येतात 100-150 लाईव्हला जॉईन होतात. बोला दादा, स्वागत आहे. काय कुत्रे भुकाय लागले बाबा, इकडं अंधार बी आहे. बोला दादा, अकोला. खरंच मस्त कमेंट केली, थोडा वेळ बोलले दादा. बोला, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. बोला दादा, कमेंट करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. रोज लाईव्ह घेत असतो दादा मी.
बोला, कमेंट करा. एक जण आहात तुम्ही, कुठून आहेत दादा? बोला. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि आजचा व्हिडिओ बघितला नसेल तर एक वेळेस अवश्य भेट द्या, समजेल खूप मस्त व्हिडिओ आहे. उद्या पण हे व्हिडिओ टाकायचा आहे, 8 वाजता टाकतो. सपोर्ट करत चला. नवीन क्रिएटरला खूप सपोर्टची गरज असते. बनवू आपण पण लवकरात लवकर 5000 सबस्क्रायबर होतील. बोला. अरे बापरे.